जिल्हा अंतर्गत बदल्या 2025 विशेष संवर्ग शिक्षक भाग 2 महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी कोणते, या ठिकाणी आपण पाहूया. विशेष संवर्ग भाग 2 मध्ये म्हणजे पती पत्नी एकत्रीकरण मध्ये पात्र असलेल्या शिक्षकांना दिनांक 19 जुलै 2025 ते 22 जुलै 2025 म्हणजे हे 4 दिवस, या 4 दिवस त्यांना शाळा पसंती क्रमांक म्हणजे शाळा प्राधान्य क्रमांक भरण्यासाठी दिलेले हे 4 दिवस. यामध्ये विशेष संवर्ग शिक्षक भाग 2 करता काही महत्त्वाचे मुद्दे आलेले आहेत, ते कोणते या ठिकाणी आपण पाहूया. विशेष संवर्ग भाग 2 च्या शिक्षकांना पती पत्नी एकत्रीकरण अंतर्गत शासन निर्णयानुसार म्हणजे व्याख्येतील म्हणजे शासन निर्णय जो निघालेला आहे त्यामध्ये जे या क्रमानुसार त्यांच्या बदल्या होणार आहेत, म्हणजेच त्यांना शाळा पसंती क्रमांक मिळणार आहेत. एकच शाळा असेल तर सर्वात अगोदर पती पत्नीपैकी दोघी जिल्हा परिषद कर्मचारी असतील तर त्यांना प्राधान्य दिलं जाईल शाळा निवडताना. 2 नंबरला बघा, पती पत्नीपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक असेल व दुसरा राज्य शासकीय कर्मचारी असेल तर त्या 2 नंबरला त्याचा नंबर येईल. नंतर 3 नंबरला बघा, पती पत्नीपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा केंद्र शासकीय कर्मचारी असेल. 4, पती पत्नीपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा राज्य शासनाचा स्वायत्त संस्थेचा कर्मचारी असेल, उदाहरणार्थ म्हणजेच महानगरपालिका, नगरपालिकेचा कर्मचारी. 5, पती पत्नीपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा राज्य किंवा केंद्र शासनाच्या सार्वजनिक उपक्रमातील कर्मचारी असेल. 6, पती पत्नी या दोघांपैकी एक जिल्हा परिषद शिक्षक व दुसरा शासन अनुदानित संस्थेवरील शिक्षक किंवा कर्मचारी असेल तर. आणि 7 म्हणजे शेवटचा, पती पत्नी दोघांपैकी एक एक किंवा दोघे शिक्षण सेवक तात्पुरत्या स्वरूपात शिक्षक म्हणून कर्मचारी असेल तर. हे जे क्रम मी सांगितलं तुम्हाला या क्रमानुसारच त्यांना शाळा पसंती क्रमांक मिळणार आहेत. या प्राधान्यक्रमानुसार शिक्षकाच्या बदल्या होतील. या ठिकाणी आपली जिल्हा सेवा ज्येष्ठता विचारात घेतली जाणार नाही. पुढे पाहूया. संवर्ग शिक्षक भाग 2च्या शिक्षकांना जिल्ह्यातील बदली पात्र शिक्षकांच्या संभाव्य रिक्त जागा व जिल्ह्यातील रिक्त जागा व संवर्ग 1च्या बदली प्रक्रियेमध्ये रिक्त होणाऱ्या जागा दाखवण्यात येतील. अर्थातच विशेष संवर्ग भाग 2च्या शिक्षकांना बदली पात्र शिक्षकांच्या जागा व रिक्त जागाच पोर्टलवर दिसतील. म्हणजे संभाव्य रिक्त जागा म्हणजे संवर्ग 4च्या संभाव्य रिक्त जागा आणि संवर्ग 1 ने बदली झालेल्या शिक्षकांच्या निवड रिक्त जागा याच पोर्टलवर दिसतील. संवर्ग 2च्या शिक्षकांना बदली करताना कालावधीची अट लागू राहणार नाही. अर्थातच कोणाला जे प्रथमतः संवर्ग 2 मधून आपण बदली घेत असाल तर कार्यरत शाळेवर किंवा कार्यरत क्षेत्रात किती दिवस झाले असतील तरी सुद्धा आपण बदली करता अर्ज करू शकाल. जर तुम्ही प्रथमतः म्हणजे पहिल्यांदा जर बदली मागत असाल तर. विशेष संवर्ग 2 मधील शिक्षकांना जोडीदाराच्या पंचायत समितीमधील कोणतीही शाळा निवडता येईल.
येथे 30 किलोमीटरचे अंतर गृहीत धरले जाणार नाही, परंतु अशा परिस्थितीत आपल्या जोडीदारातील सद्यस्थिती असलेले अंतर कमी होणे आवश्यक आहे. तसेच पंचायत समिती कार्यक्षेत्राबाहेर कार्यालयापासून किंवा शाळेपासून फक्त 30 किलोमीटर परिसरातीलच ती शाळा निवडता येईल. बरोबर आहे. म्हणजे जो जोडीदार, त्या शिक्षकाचा जोडीदार त्या शाळेपासूनचं अंतर 30 किलोमीटरपेक्षा जास्त नसावं. 30 किलोमीटरच्या आतीलच शाळा त्यांना पसंतीनुसार ती शाळापर्यंत निवडता येईल. विशेष संवर्ग भाग 2 अंतर्गत एकदा बदलीचा लाभ घेतल्यानंतर संबंधित शिक्षकाला पुढील 3 वर्ष त्याच संवर्गातून विनंती बदलीसाठी अर्ज करता येणार नाही. विशेष संवर्ग भाग 2च्या शिक्षकांनी 30 शाळांचा प्राधान्यक्रम भरणे अनिवार्य नाही. बघा, ती शाळाच भरणे असं कंपल्सरी नाही. आपण कमीत कमी एक व जास्तीत जास्त 30 शाळांचा प्राधान्यक्रम भरू शकतो. विशेष संवर्ग भाग 2 मधील शिक्षकांना प्राधान्यक्रम नुसार शाळा मिळाली नाही आणि त्या शिक्षकांना सर्वसाधारण क्षेत्रामध्ये सलग 10 वर्ष झालेले नाही, म्हणजे ते बदली पात्र नसतील, म्हणजे संवर्ग 4 मध्ये येत नसतील तर त्यांची बदली होणार नाही. अशा शिक्षकांनी प्राधान्यक्रम भरताना आपण 1 ते 30 पैकी आपल्या सोयीनुसार कितीही शाळांचा प्राधान्यक्रम भरला तरी चालेल. पुढे पाहूया. विशेष संवर्ग भाग 2 मधील शिक्षकांनी पती पत्नी एकत्रीकरण अंतर्गत पोर्टलवर प्राधान्यक्रम नोंदवल्यानंतर प्राधान्यक्रमातील एकही शाळा मिळाली नाही. बघा, त्यांना एकही शाळा मिळाली नाही आणि अशा परिस्थितीत सदर शिक्षकाला जर सर्वसाधारण क्षेत्रात 10 वर्षापेक्षा जास्त सलग सेवा झालेली असेल, म्हणजे तो बदली पात्र असेल, तर त्याची बदली बदली पात्र म्हणजे संवर्ग 4 मध्ये किंवा अवघड क्षेत्रात रिक्त जागा भरण्याच्या टप्प्यामध्ये बदली होऊ शकते. त्यामुळे प्राधान्यक्रम भरताना 30 ही शाळांचा प्राधान्यक्रम भरावा, जेणेकरून बदली प्रक्रियेमध्ये आपल्याला जागा मिळेल. म्हणजे पहा, जर तो संवर्ग 4 मध्ये पण येत असेल, म्हणजे बदली पात्र असेल, जर त्यांना निवडलेली शाळा मिळाली नाही तर तो संवर्ग 4 किंवा बदली अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्यासाठी त्यासाठी पात्र ठरेल. विशेष संवर्ग भाग 2 चे दोन्ही शिक्षक जिल्हा परिषद शिक्षक असतील तर व ज्या शिक्षकाची सर्वसाधारण क्षेत्रामध्ये 10 वर्ष सेवा पूर्ण झालेली असेल किंवा दोघांची सेवा पूर्ण झालेली असेल, म्हणजे दोघेही जर बदली पात्र असतील, संवर्ग 4 मध्ये देखील येत असतील, अशा परिस्थितीत जर आपण प्राधान्यक्रम भरला आणि त्या प्राधान्यक्रमानुसार आपणास शाळा मिळाली नाही तर पुढील बदली पात्र किंवा अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्याच्या टप्प्यावर दोघांच्याही बदल्या होऊ शकतात. कारण जर दोघेही बदली पात्र असतील तर त्यांची यामध्ये त्यांना जागा मिळाली नाही, शाळा मिळाली नाही, तर ते बदली पात्र राऊंड म्हणजे संवर्ग 4 मध्ये आणि अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्याच्या राऊंड मध्ये त्यांना फॉर्म भरावा लागेल. दोघांच्याही बदल्या होऊ शकतात. त्यामुळे प्राधान्यक्रम भरताना आपली सेवा ज्येष्ठता विचारात घेऊन भरावा.
विशेष संवर्ग भाग 2 मध्ये शिक्षकांच्या जोडीदाराने संवर्ग 1 मध्ये अर्ज भरला. पहा, त्या जोडीदारापैकी एकाने जर संवर्ग 1 मधून अर्ज भरला, त्याची संवर्ग 1 मधून बदली झाली असल्यास त्यांना पुन्हा विशेष संवर्ग भाग 2 मध्ये फॉर्म भरता येणार नाही. त्यामुळे विशेष संवर्ग भाग 2 मध्ये जोडीदार शिक्षक विस्थापित होऊ शकतो. जर दोघे जिल्हा परिषद मध्ये शिक्षक असतील तर दोघांपैकी एकच या संवर्गासाठी अर्ज करू शकेल, तेव्हा आपल्या जोडीदाराला त्या बदली प्रक्रियेत पुरते बदली करता ब्लॉक केले जाईल. पती पत्नी एकत्रीकरण अंतर्गत बदली घेत असलेल्या शिक्षकापैकी जर एक शिक्षक संवर्ग 1 मध्ये येत असेल व त्या शिक्षकांनी संवर्ग 1 मधून अर्ज करून बदली मिळाली असेल तर अशा शिक्षकांचा जोडीदार संवर्ग 2 मध्ये पती पत्नी एकत्रीकरणाचा लाभ घेऊ शकतात. कारण संवर्ग 1च्या शिक्षकांनी घेतलेल्या बदलीमध्ये सदृशता नसल्यामुळे व अद्याप आदेश प्रकाशित न झाल्यामुळे बदलीचा लाभ देखील ते घेऊ शकतात. परंतु अशा स्थितीमध्ये संवर्ग 1 शिक्षकाची बदली रद्द होऊन जोडीदाराचा लाभ देण्यात येईल. पुढे पाहूया. आपण बदलीपात्र शिक्षकाच्या यादीमध्ये किंवा अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्याच्या यादीमध्ये येत असाल, म्हणजे पहा, तुम्ही संवर्ग 2 मधून फॉर्म भरला आणि बदली पात्र म्हणजे तुम्ही संवर्ग 4 मध्ये पण येता किंवा किंवा अवघड क्षेत्रातील म्हणजे संवर्ग 3 मध्ये पण येता किंवा अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरण्याच्या यादीमध्ये येत असाल तर निश्चितच जास्तीत जास्त पर्याय भरण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून आपण दिलेल्या प्राधान्यक्रमातील शाळा आपल्याला मिळतील. अन्यथा आपण विस्थापित होऊन पुन्हा बदलीपात्र किंवा अवघड क्षेत्रातील शिक्षकाची बदली टप्प्यामध्ये आपणास फॉर्म भरावा लागेल. आपण पोर्टलवर भरलेला फॉर्मची PDF आपल्याला पोर्टलवर उपलब्ध होईल. बघा, आपण ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर आपली प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर आपल्याला तो PDF त्या ठिकाणी उपलब्ध होत असतो. तसेच आपला रजिस्टर ईमेलवर देखील, आपल्या रजिस्टर मोबाईल नंबरवर, रजिस्टर ईमेल ID वर प्राप्त होते. जर आपला ईमेल चुकीचा असल्यास आपल्याला प्राप्त होणार नाही. वरील सर्व मुद्दे सर्वांनाच लागू पडतील असं नाही, परंतु वरील मुद्द्यांचा प्राधान्यक्रम भरताना निश्चितच आपण अभ्यास करून प्राधान्यक्रम भरावा माहिती असतो. अशा प्रकारे संवर्ग 2 ची माहिती या ठिकाणी मी सांगितलेली आहे. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.